काय हो, तिकडं खाली जाऊन कुणाशी एवढ्या वेळ गप्पा मारित होतात? गर्लफ्रेंड आहे का मैत्रीण आहे?
हा, तिने आणखीन तसं आणखीन काही क्लिअर सांगितलं नाही.
तुमचा मुडदा बशविला तुमचा, तिने नाही का सांगितलं तुम्हाला क्लिअर? मी सांगते ना तुम्हाला काय आहे ते क्लिअर.
होय का, तुला एक विचारू का?
विचारा की.
सूर्य महत्वाचा की चंद्र?
चंद्र महत्वाचा.
ते कसं काय?
ते कसं काय म्हणजे, चंद्र रात्री अंधारात पण उजेड देतोय.
ते तर सूर्य पण देते की.
सूर्य दिवसा उजेड देतोय आणि दिवसा उजेडाची काय गरज?
तसं लग्न झालेल्या माणसाला एक प्रश्न विचारायचा होता. तुमच्या स्वप्नात तुमची बायको येते की शेजारची बाई? आ?
अहो ऐका ना, माझ्या मैत्रिणी यायला लागल्या ताई सगळ्या घरी, तुम्ही कुठं जाऊ नका, घरीच थांबा बरं.
तू ह्याच्या अगोदर तर मला म्हणायचीस माझ्या मैत्रिणी यायला घरी, तुम्ही जा बरं बाहेर, आणि आता का मग तसं म्हणतीस का तू?
अहो माझ्या गेल्या वेळेस मैत्रिणी आलत्या तेव्हा तुम्ही नव्हतं का त्यांच्या पुढं पुढं केलं, काही बी आणून द्यायचा ते करायचात. माझ्या मैत्रिणी काय म्हणल्या माहिती का, अगं तुझा तो घरातला नोकर नाही का, तो लय चांगला आहे, लयच कामाचा आहे बघ, त्याला कामावून काढू नको. आता त्यांना तुम्ही नोकर वाटता तर काय काय त्या तुम्हाला पटणार आहे? तर कशाला टेन्शन घेऊ रे का मग? मी आता टेन्शन फ्री झाले, राहा घरीच, मला मदत होती तेवढी.
लग्नाचं आमंत्रण अख्ख्या गावाला दिल्यात पण आम्हाला दिलं नाहीत. लईच वंगळे जळके शेजारी आहे ते, ह्यांना तर का नाही.
ए, काय झालं बोंबलाला? काय बोंबलले चुका?
अहो ते आपलं जळक शेजारी अख्ख्या गावाला पत्रिका दिलंय पण आपल्याला दिलं नाही.
ओ वहिनी, का उगा गोंधळ करायलाय? दिले की आपल्याला पत्रिका.
दिलंय होय पत्रिका? बघा बघा जेवणाचं टायमिंग काय.
थांबा थांबा बघतो. आ आ आ, ये आ आ, चा चा.
आणि इकडे दीदी वाचत्या, वाच का दीदी.
आमच्या इथे उपाशी लोकांना यायला सक्त मनाई आहे.